विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ वॉर्ड क्रमांक 18 येथे सभा. विशालदादांना विजयी करण्याचे जयश्रीताई पाटील यांचे आवाहन. सांगली लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेतील वॉर्ड क्रमांक 18 मधील प्रसाद गार्डन येथे श्रीमती जयश्री वहिनी मदनभाऊ पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी बैठकीस माजी नगरसेवक अभिजित भोसले, मराठा स्वराज्य संघाचे अध्यक्ष महादेव साळुंखे बापू, सामाजिक कार्यकर्ते रज्जाक नाईक, रत्नाकर नांगरे, लालसाब तांबोळी, प्रतीक राजमाने यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जयश्री वहिनी म्हणाल्या, आमच्या घराण्यावर जो अन्याय झाला आहे त्याला तुम्ही मतांच्या माध्यमातून विशालदादांना निवडून देऊन झालेल्या अन्यायाचा बदला घेऊया. विशालदादा यांना लिफाफा हे चिन्ह मिळाले आहे. ते चिन्ह जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसे पोहोचवता येईल हे पाहून 7 मे 2024 रोजी होणाऱ्या मतदानाच्या दिवशी जास्तीत जास्त लोकांचे मतदान करून घेण्यासाठी कार्यकर्त्यांनी योग्य ते नियोजन करून मतदान करून घ्यावे. यावेळी महादेव साळुंके, अभिजित भोसले, रज्जाक नाईक, रत्नाकर नांगरे, लालसाब तांबोळी यांनी आपल्या मनोगतात विशालदादा यांना वॉर्ड क्रमांक 18 मधून जास्तीत जास्त मतदान देण्याचे आश्वासन दिले.
लक्षात घ्या, म्हणजे सांगलीच्या विकासापासून बाजूला तुम्हाला ठेवलं, ही वस्तुस्थिती आहे. दुसरी गोष्ट, आता तुम्हाला एक धोका प्रचंड मोठा सांगतो, विशाल दादाने निवडून का द्यायचा आहे आणि आपला माणूस का आणायचा लोकसभेला. हे जे काही शिक्षण संस्था आहेत सरकारी, आज तुम्ही नगरपालिकेच्या शाळेत गेला तर तुमच्या मुलांनी 4-5 हजार मध्ये शिक्षण मिळते, खाजगी शाळेत गेला 5-25 हजार मध्ये शिक्षण मिळते. ह्या सर्व संस्था RSS आणि बीजेपीच्या ताब्यात द्यायचं प्लॅन चाललंय सरकारचं. जर
निवडून द्यायला पाहिजे, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, विशालदादाला का निवडून द्यायचं? आतापर्यंत जे 10 वर्ष भाजपनं ती सत्ता केली त्या सत्तेमध्ये कोणी सुखी नाही, सगळे दुःखीच आहेत. माझ्या सगळं असू दे किंवा व्यासपीठावर बसले सगळे दुःखी आहेत. आपण तोंड बोलू शकत नाही की बाबा या सरकारनं काय केलं काय नाही, सगळे दुःखी आहेत. आपण घरचा साधा बाजार आणायचं म्हटलं तर मुलकाची महागाई आहे. साखर 40 रुपये, तेल 100 120 रुपये, डाळी 150 रुपये झाल्या, पेट्रोल घालायचं म्हटलं तर 10 वेळा विचार करतोय, 150 रुपये 100 रुपये झाले, गोडी तेल 125 रुपये झाले, गॅस बघितलं 400चा 1200 रुपये झाले. ह्या गोष्टी बारीक सारीक जर विचार केला तर आपण भाजपच्या पाठीशी राहू शकत नाही. म्हणून
भविष्य ठरवणारी आहे. आज प्रत्येकाचा पोरगा, माझा मुलगा आज चौथीला आहे, ज्योतिरादित्य, तो चौथीला, तो चौथीतून पुढे काय शिकणार, कोणते संस्कार घेणार हे ठरवणारी ती निवडणूक आहे. तर ज्योतिरादित्य शाळेत जर त्याला शिकवत असतील की समोरचं पोरगा मुसलमानाचा आहे, हे हिंदूचा आहे, हे बौद्धाचा आहे, हे ख्रिश्चनाचा आहे, आणि ही शिकवण जर त्याला मिळायला लागली, ती जर शिकवणारी शाळा या ठिकाणी संस्कार सरकारच त्या पद्धतीत काम करायला लागलं तर मला वाटतं की मी उभा राहिल्यानंतर समोरच्या माणसात माणूस बघणार नाही, तिची जात पहिल्यांदा बघणार. हे घडणं तुम्हाला आम्हाला कधीच चालणार नाही. आपण जात बघायची का? समोर आल्यानंतर विनायक आला, विनायक बसला, इम्रान आला, इम्रान बसले, रेणू मामा आहे, त्याच्यामध्ये सिद्धू आहे, हनुमंत आहे, दयानंद दादा आहे.
व्यापार सगळा बंद पडलेला आहे आणि आपल्याला माहितीच आहे की मुलांच्या जे आपण शिक्षणासाठी जे वस्तू आणतो तर त्याच्यावर सुद्धा GST आहे. म्हणजे लहान मुलांच्या ह्याच्यावर GST आहे, शेतकऱ्यांच्या मालावर GST आहे, सगळ्यावर GST आहे. आणि आत्ताच अभिजितनी सांगितलं की काँग्रेसच्या काळात 16% होतं आणि आता 28% आहे. तर आणि आपल्याला सगळे भाजपवाले सांगतात की आम्ही विकास केला, विकास केला, पण आपल्या इथे तर काय तसं दिसत नाहीये. आणि तुम्हाला एवढंच सांगते की आपल्याला एक लढाऊ नेतृत्व पाहिजे असेल तर आपल्याला विशालदादांना लोकसभेत पाठवायचंय. आणि आपल्या बाबतीत म्हणजे षडयंत्र झालं, तिकीट मिळालं नाही, हे आता सगळ्यांनाच माहिती आहे. पण सोशल मीडियाला एवढं म्हणजे टीव्हीवर तुम्ही रोज बघत होता की विशालदादांवर कसा अन्याय झाला, विशालदादांना तिकीट मिळणार की नाही. तेव्हाच मी विशालदादांना सांगितलं की तुझा अर्धा प्रचार हा प्रसार माध्यमातच झालेला आहे, त्यामुळे लोकांना समजलं आहे की तुझ्यावर अन्याय झालाय, त्यामुळे लोक पेटून उठली. आणि जेव्हा विशालदादांना असं पण सांगण्यात आलं वरनं की तुला राज्यसभा देतो किंवा विधान परिषद देतो, पण जेव्हा ही इलेक्शनला आपण उभंच राहणार आहे, गेली 6 महिने आपलं नाव चर्चेत होतं आणि आपण प्रचार सुद्धा चालू केलेला होता. आणि हा प्रचार चालू करताना आपल्या बरोबर जी लोक होती ही सगळ्यांचीच इच्छा होती की आपण लढलं पाहिजे. त्यामुळे ही उमेदवारी विशालदादांची अपक्ष म्हणून झाली आणि ही अपक्ष उमेदवारी ही तुम्हा आम्हा सर्वांची जनतेची आहे. त्यामुळे.